लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री झालेली आहे. अद्वैत आणि कला यांचा पूजा आणि गोंधळाचा कार्यक्रम उरकल्यावरती अद्वैत चक्क कलाला गच्च आपल्या मिठीत ओढणार आहे. स्टोर रूममध्ये येत स्टोर रूमचं दार लावत अद्वैतने केलेला हा प्रकार बघताच आता मात्र कला हादरते. नक्की अद्वैतला काय झालंय? आपला इतका तिरस्कार करणारा अद्वैत आता चक्क I love you I love you असं म्हणत कलाला मिठी मारतो आणि सांगतो की आज काहीही झालं तरी पूजा गोंधळ झालेला आहे आणि मला आता हनीमूनच करायचा आहे. हे म्हटल्यावरती मात्र कला हादरते. आतापर्यंत अद्वैतचा ती राग करत असते, पण हा काय विचित्रपणा आहे, हा विचित्रपणा हा का करतोय हे मात्र कलाला कळत नाही आणि कलाला काहीही कळायच्या आत अद्वैतने कार्यक्रम केलेला असतो. या सगळ्यामध्ये मात्र आता कलाला इतका मोठा झटका बसतो आणि कला अद्वैतकडे पाहतच बसते. आता अद्वैतने असं का केलं असेल? अद्वैतला असं कोणतं प्रेशर होतं की तो कलाला I love you म्हणतोय आणि कलाला मिठीत घेतोय? अद्वैतच्या वागण्याचा अर्थ काय असतो? ह्याच्या मागे काय घटना घडलेली असते? गोंधळ आणि जागरण झाल्यानंतर असं कोणती घटना घडते की ज्यामुळे अद्वैत असं वागतो आणि कला आणि अद्वैत अशा प्रकारे एकत्र आल्यामुळे यांच्या नात्यामध्ये काय आता नवीन ट्विस्ट येतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता कलाने पूजा आणि गोंधळ याला बसायला नकार दिल्यामुळे अद्वैत आता हट्टाला पेटतो. काहीही झालं तरी सुद्धा हे गोंधळ आणि जागरण होणारच. या गोंधळ आणि जागरणाला तुम्हाला आमच्यासोबत बसायलाच लागणार, कारण हे माझं घर आहे, चांदेकरांच्या घरामध्ये आमचे नियम चालतात असं म्हणत गोंधळ आणि पूजा याची जोरदार तयारी सुरू होते. गोंधळ आणि पूजा याची तयारी झाल्यावरती मग मात्र कला कोणत्याही प्रकारे आता मात्र नाही म्हणू शकत नाही आणि आबाने दिलेले दागिने कला नाकारते आणि तिचे मोजके जे मोत्याचे दागिने असतात ते दागिने घालण्यासाठी ती आबांना इच्छा व्यक्त करते. आबा म्हणतात, पोरी तुला जसं वाटेल तसं कर. कला म्हणते, thank you आबा, तुम्ही तरी मला समजून घेतलं. सरोज म्हणते, चार लोक तिकडे येतील त्यावेळेला चांदेकरांची सून लंकेची पार्वती लोक आपल्याला हसतील आबा. आबा म्हणतात, खरं सौंदर्य हे ना माणसाच्या स्वभावात असतं, ते त्याच्या चेहऱ्यावरती दिसतं. महागडे कपडे दागिने घातले म्हणून काही होत नाही. तिच्या मनाप्रमाणे तिला करू दे, तिच्या मनाप्रमाणे जेव्हा ती वागेल तेव्हाच तिच्या चेहऱ्यावरचं सौंदर्य खुलेल असं म्हणत आबा आता अद्वैत सरोज या दोघांनाही ताकीद देतात की मला सगळ्या समाजासमोर पत्रकारांसमोर कोणत्याही प्रकारचा तमाशा नको आहे. अखेर आता पूजा आणि जागरण हे पार पडत असते. छानपैकी पूजा संपन्न होते. त्यानंतर जागरणासाठी गोंधळी आलेले असतात. गोंधळी छानपैकी दिवटी पेटवतात. आता दिवटी नाचवली जाते. अद्वैत आणि कला यांचं साग्र संगीत गोंधळ घातला जातो आणि कला खूप सुंदर दिसत असते. पत्रकार सुद्धा या सगळ्यामध्ये कला अद्वैतचा बाईट घेण्यासाठी खूप उत्सुक असतात आणि आता अद्वैत कलाला प्लीज एकतरी बाईट द्या असं सांगत असतो. कला म्हणते, सगळ्यांच्या समोर प्लीज बोल तरच मी देईन.
मग अद्वैत प्लीज म्हणतो, छानपैकी गोंधळ पार पडतो. इथपर्यंत सगळं ठीक असतं. खरं जी गोष्ट सुरू होते ती यानंतर सुरू होते. इकडे रोहिणी आता इकडे राहुलला सांगत असते, हे बघ काहीतरी तडक भडक झालंच पाहिजे, पूजा आणि गोंधळ हे असंच संपन्न झालं तर कसं चालेल. त्यावरती राहुल म्हणतो, तुला काय करायचंय, जाऊ दे ना, झालाय तेवढा तमाशा पुरे झाला. रोहिणी म्हणते, असं कसं, इतका तमाशा कसा पुरे झाला, तू एक काम कर. आणि ती आता राहुलला काहीतरी प्लॅन सांगते. ती राहुलला सांगते, मी जे प्रमाणे सांगते त्याचप्रमाणे तू कर. राहुल म्हणतो, खरंच याची गरज आहे का? यावरती आता मात्र रोहिणी सांगते, हो, अजून मोठा ड्रामा करायची गरज आहे. कलाने सगळ्यांच्या समोर, म्हणजे आता गोंधळ आणि जागरण सुरू असताना कलाने सगळ्यांच्या समोर येऊन अद्वैतचं हे असं भयानक रूप दाखवलं पाहिजे, असा रोहिणीचा डाव असतो. आणि ती वेगळंच काहीतरी प्लॅन करते, पण नियती वेगळंच घडवते. रोहिणीच्या या प्लॅनमुळे अद्वैत आणि कला एकत्र येणार असतात, त्यांच्या नवीन नात्याची सुरुवात होणार असते. हा, थोडीशी विचित्र होणार असते, पण रोहिणीचीच ही कृपा असते. रोहिणीचा डाव वेगळा असतो. अद्वैतला कलामार्फत बदनाम करण्याचा डाव असला तरी तो डाव मात्र फ्लॉप होऊन अद्वैत कला एकत्र येणार असतात. आता मात्र रोहिणीने सांगितलेल्या डावाप्रमाणे राहुल आता अद्वैतला भेटायला येतो. अद्वैत खूप चिडलेला असतो आणि म्हणतो, मला ना या मुलीचा खूप राग येतोय, माझी काय चूक होती म्हणून मला नियतीने ही अशी शिक्षा दिली. ज्या मुलीचं तोंड बघायला मी तयार नाहीये त्याच मुलीसोबत पूजा, हा गोंधळ, हे जागरण, सगळ्यांच्या समोर हसून हसून बोलणं मला हे सहन होत नाहीये. आणि ज्या नयनावरती मनापासून प्रेम केलं तिने मला धोका दिला, मला ना खूप राग आलाय. यावरती राहुल म्हणतो, हे बघ ब्रो, या सगळ्याचा एकच इलाज आहे. असं म्हणत तो दारूची बॉटल काढतो आणि अद्वैत नको नको म्हणत असताना त्याला आता खूप सारी दारू पाजतो, त्याला या सगळ्यामध्ये गुरफटून टाकतो, जेणेकरून अद्वैतची विचारशक्ती शून्य होईल आणि त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम सुरू करतो. तो म्हणतो, कसं आहे ना, खरं तर या खऱ्यांनी तुला फसवलंय, तुझं आयुष्य बर्बाद केलंय, पण त्याचा बदला तू घे ना, तू बिनधास्तपणे त्या कलाला जाब विचार ना, तिला विचार की तुझ्या बहिणीने असं का वागलं, तिच्यावरती मी मनापासून प्रेम केलं पण असं का केलं, तुमच्या घरच्यांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त का केलं. असं म्हणत दारू पाजता पाजता राहुल त्याच्या मनामध्ये नको नको ते भरवतो, नको नको ते सांगतो. इथेच अद्वैत खूप दारू पितो. दारू पिऊन झाल्यावरती बाहेर माणसं असतात, बाहेर जागरण चालू असतं, पण अद्वैत तडक स्टोर रूम मध्ये जातो, कारण राहुलने त्याच्या मनात नको नको ते भरवलेलं असतं. आता मात्र अद्वैत स्टोर रूम मध्ये येतो आणि दारू प्यायलेल्या नशेमध्ये मग मात्र कला म्हणते, तू इथे? यावरती अद्वैत म्हणतो हो. आणि अद्वैत चक्क जाऊन पुन्हा दार बंद करून त्याला लॉक लावून येतो. कला म्हणते, काय चाललंय काय तुझं, तुझ्या मनामध्ये नक्की काय आहे? अद्वैत म्हणतो, तुम्ही मला फसवलं, आता तुला सोडणार नाही. आज पूजा आणि जागरण गोंधळ झालाय ना, सगळ्यांच्या समोर चांदेकरांच्या सुनेचा मान मिळवून झालाय ना, मग आता आपला हनीमून. असं म्हणत अद्वैत कलाला मिठी मारतो. कला म्हणते, काय वेड लागलाय का तुला? कला अद्वैतला ढकलून दुसरीकडे जाते, पण तोपर्यंत अद्वैत कलाच्या मागे मागे येतो, तिला मिठी मारते, कला म्हणते, खबरदार मला हात लावलास तर, आणि ती अद्वैतला ढकलते. अद्वैत कलाच्या बेडवरती खाली पडतो आणि मग कला म्हणते, वेड लागले तुला, थांब आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊन मी तुझ्या सगळ्या घरच्यांना हे सगळं सांगते, बाहेर पत्रकार आहेत, माणसं आहेत. आता मात्र हाच डाव रोहिणीचा असतो. रोहिणी कान लावून ऐकत असते, पण इकडे डाव बदलत अद्वैत जेव्हा खाली पडतो तेव्हा तो मोठ्याने ओरडतो, I love you, I love you. कला हे बघतच बसते, काय बोलतोय हा. मग कला अद्वैतकडे येते, पाहते तर काय, अद्वैत म्हणत असतो, I love you Naina, मी तुझ्यावरती प्रेम केलं होतं, पण आता I hate you Naina, मी तुझा राग करतो, का माझ्या बाबतीत तू असं वागलीस, का मला सगळ्यांच्या समोर कमीपणा दिलास, का या सगळ्यामध्ये मला अडकवलंस, असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो, आरडत असतो, ओरडत असतो, दारूच्या नशेत असतो. मग मात्र तो अगदी निश्चित पडतो. दारूच्या नशेमध्ये असल्यामुळे तो आता गुंगीतच असतो. तो जवळजवळ झोपेच्या अधीन होतो. कला त्याला सावरते, नीट बेडवरती झोपवते, त्याचे शूज काढते, पण झोपेत सुद्धा अद्वैत बोलत असतो, नैना तू मला फसवलंस. कलाला पहिल्यांदा खरं तर खऱ्या अर्थाने अद्वैतचं दुःख जाणवतं. खरंच नैनाताईने खूप आयुष्य बर्बाद केले, माझं बर्बाद केलं, याचं बर्बाद केलं, दोन कुटुंबांचं बर्बाद केलं, नैनाताई तू खूप चुकलीस, असं म्हणत कला अद्वैतकडे पाहत बसते. अद्वैतचा खरा चेहरा, निरागस चेहरा कलाच्या समोर आलेला असतो. अद्वैतने मिठी मारत आता कलाला आपण हनीमून करूया म्हटल्यावरती सुद्धा त्याने भा-, ला-, राखलेलं भान हे कलाच्या लक्षात येतं आणि इथूनच कला आणि अद्वैत यांच्या नात्याला एक नवीन ट्विस्ट मिळताना दिसतो.